नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला घरी आनंद मिळत नसेल आणि तुम्ही नेहमीच तणावात असाल तर आजपासूनच हे काम सुरू करा. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते. तथापि आपल्या सर्व प्रयत्नांना न जुमानता कधीकधी आपल्याला दुःख आणि संकटांना तोंड द्यावे लागते. याचे कारण कधीकधी घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचे आहे. घरात सुख आणि समृद्धीसाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजेत ते जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला मुद्दा म्हणजे गुरुवारी घरात कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा. गुरुवारी घरात कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा आणि पिवळी फळे खा आणि हिरव्या रंगाच्या वस्तूंपासून दूर राहा. बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत, पण पिवळ्या रंगाच्या पदार्थांपासून दूर राहावे. असे केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते आणि आनंद येतो आणि समस्या दूर होतात. दुसरे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सजवावा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद व्यक्तीवर नेहमीच राहतो आणि घरात सुख समृद्धी येते. यासोबतच घरात सकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करते. तिसरा क्रमांक वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो असे मानले जाते. म्हणून घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटी रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते आणि सकारात्मक ऊर्जा देखील घरात प्रवेश करते. जर तुम्ही सकाळी लवकर उठून रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम आणि शुभ लाभ लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. चौथे, असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता तेव्हा त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू नये आणि ती दिवसेंदिवस वाढतच राहावी. यासाठी अन्न शिजवताना पहिली भाकरी गायीसाठी, एक भाकरी कुत्र्यासाठी, माशांना पीठ खायला द्या, पक्ष्यांना धान्य खायला द्या आणि मुंग्यांना साखर आणि पीठ खायला द्या. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर निश्चितच किमान एक तरी खायला द्या.
जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एक नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीची झाडे लावल्याने घरात संपत्ती येते आणि सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही झाडे अवश्य पाहावीत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रोप खूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरांमध्ये आढळते. या वनस्पतीची दररोज पूजा केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर झाडाचे मुळे लाल लाल कापडात बांधले जाते, ते लटकवा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय घरातील वास्तुदोष दूर सुद्धा होतील. पाचवा मुद्दा, जर घरातील बाई सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाण्याचा भांडे ओतली तर देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि घरात निरुपयोगी वस्तू ठेवू नका. कच्ची लस्सी शिंपडा आणि पाच अगरबत्ती पेटवा. जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल, आनंद टिकवून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. सहावा क्रमांक, जर तुम्हाला तुमच्या घरात आनंद यायला यायचा असेल तर घरी लाफिंग बुद्धा आणा, कारण लाफिंग बुद्धा हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्धा घरात ठेवल्याने सुख शांती मिळेल आणि कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. याशिवाय जर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बूटचा, जहाजांचे, महाभारत युद्धांचे किंवा हिंसक प्राण्यांचे किंवा पक्ष्यांचे चित्र ठेवले असेल तर ते सुख आणि समृद्धीचे कारण बनेल. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून आजच ते दूर करा. क्रमांक सात, झाडू नका. सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू नका. चुकूनही असे मानले जाते की असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी रागावते आणि घर सोडते, ज्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता भासू शकते. आठवा क्रमांक, कापूर जाळणे. प्रार्थनेदरम्यान कापूर जाळला जात असता असला तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे. यासोबतच त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवा.
असे केल्याने घरात शांती राहते असे मानले जाते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. क्रमांक नऊ, नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मिठाचा एक गठ्ठा बनवा आणि तो घराच्या एका कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे घरात आनंद परत येईल. क्रमांक दहा, वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा सर्वात पवित्र सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवदेवता राहतात, म्हणून जीवनात प्रगती आणि यश मिळविण्यासाठी हे ठिकाण नेहमीच प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. या ठिकाणी पूजास्थळ बनवणे खूप शुभ आहे. हा क्रमांक अकरा आहे. वास्तुशास्त्रात अनावश्यक पाणी टपकणे हे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तूनुसार नळ किंवा टाक्यांमधून पाणी टपकणे शुभ मानले जात नाही. ज्या घरात नळातून पाणी टपकते तिथे सुख आणि समृद्धी जास्त काळ टिकत नाही. घरात सुख, समृद्धी आणि शांती राहावी म्हणून हा दोष त्वरित दूर करावा. ज्योतिषशास्त्रात अनेक ग्रह शुभ परिणाम देतात. त्यापैकी गुरु ग्रहाला सुख, समृद्धी आणि समृद्धीचा कारक मानले जाते. जीवनात गुरुग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ आणि हळद मिसळा आणि या उपायाने फरशी पुसून टाका. जीवनात प्रगतीची शक्यता नेहमीच वाढते. क्रमांक बारा, दररोज देवाची पूजा करावी आणि घरी अगरबत्ती आणि दिवे लावावेत. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. संध्याकाळी घराचा प्रत्येक कोपरा पेटवला पाहिजे, कारण अंधार हा नकारात्मकता आणि वाईट शक्तींचा घटक मानला जातो. क्रमांक तेरा, असे मानले जाते की घरी अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासू नये. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करा आणि स्वयंपाकघरात असे कोणतेही अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि तिचा राग तुमच्यावर येऊ शकेल. क्रमांक चौदा, हिंदू धर्मात दान करणे महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील. म्हणून धान्य दान करणे देखील शुभ मानले जाते. आणि जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला धान्य देता तेव्हा ते अधिक महत्त्वाचे होते, ते तुम्हाला पुण्य देते. आणि जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्न किंवा अन्नदान द्या, जेणेकरून पुण्य पुण्य अदृश्य दोषांचा नाश करेल नाश करेल आणि कुटुंबाचे रक्षण करेल. हे दान तुम्हाला संकटातून वाचवते. याचा फायदा तुम्हालाच नाही तर तुमच्या भावी पिढ्यांनाही होईल. क्रमांक पंधरा. जर घरातील कोणतेही मशीन किंवा उपकरण खराब असेल तर ते लवकर दुरुस्त करा किंवा बदला. घरात सदोष यंत्रे किंवा उपकरणे रद्दी म्हणून ठेवा. उपकरणांमुळे घरात नकारात्मकता वाढते, ज्यामुळे घरात मानसिक ताण, आजार आणि त्रास वाढतात. घराच्या उत्तर किंवा आग्नेय दिशेला कारंजे ठेवा. असे मानले जाते की या उपायाने घरात सुख आणि समृद्धी येते. क्रमांक सोळा. बरेच लोक जेवतानाही पैशांचा व्यवहार करतात. पैशाच्या व्यवहारांशी संबंधित अशा सवयी ताबडतोब सोडून द्या, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते. पैशाचे व्यवहार पाचही बोटांनी करावेत. यामुळे तुमची आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. क्रमांक सतरा. सकाळी उठताच आपण आपले तळवे पाहिले पाहिजेत. आपले तळवे पाहणे चांगले मानले जाते. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. आपण आपले कर्म फक्त आपल्या हाताच्या बोटांनी करतो आणि शास्त्रानुसार देव तळहातामध्ये राहतो, म्हणून सकाळी तुमचे तळवे पहा. अठरा नंबर क्रमांक अठरा. सकाळी लवकर पक्ष्यांचा आवाज ऐकणे खूप शुभ मानले जाते. तसेच जर तुम्हाला तो पक्षी दिसला तर हे केकवर केकवर आयसिंग आहे. याचा अर्थ असा की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी आली आहे. याचा अर्थ असा की आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल आणि यश तुमचे पाय चुंबन येईल. नंबर एकोणीस. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तुमच्या आईला भेटायला जावे. आईचे आशीर्वाद सर्वात महत्त्वाचे आहेत. म्हणूनच जर तुम्ही सकाळी उठून तुमच्या आईला भेटायला गेलात तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय जर तुम्हाला जागे होताच मंदिरातील घंटेचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुमचा दिवस खूप शुभ राहील. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि निकाल तुमच्या बाजूने लागतील. नंबर वीस. ज्योतिषांच्या मते ग्रह त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुमच्या घरात पांढऱ्या चंदनाची मूर्ती ठेवा. यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील तणाव कमी होईल आणि परस्पर विश्वास वाढेल. जर चंदनाची मूर्ती ठेवणे शक्य नसेल तर घरी कदम झाडाची एक छोटी फांदी ठेवा. यामुळे घरात शांती आणि आनंद राहील. याशिवाय घरातील त्रास दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात पंचमुखी दिवा लावा. यानंतर तुमच्या घरात हनुमानजींसमोर अष्टगंधेचा प्रकाश टाका आणि तिचा सुगंध संपूर्ण घरात पसरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाहेल. यामुळे घरात आनंद आणि शांती येईल. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिष आणि धर्मांचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. बाय.